Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. राज्यात पुन्हा महाभूकंप, ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण, ठाकरे गट फुटण्याची तारीखच आली समोर. विधानसभा निवडणुकीत बॅकफुटला गेल्यापासून ठाकरे गटासह महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. विरोधी पक्षातले अनेक आमदार, खासदार पक्ष सोडून जाण्याच्या मार्गावर असल्याचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. दरम्यान राज्यात पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट फुटणार असल्याची चर्चा आहे. ठाकरेंचे 9 पैकी 6 खासदार लवकरच शिंदे गटात प्रवेश करतील असं सांगितलं जात आहे. यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात असल्याची खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते. आता या ऑपरेशन टायगरबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडून ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झाल्याची माहिती मिळते आहे. शिवाय या ऑपरेशनला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून देखील पाठिंबा असल्याचं बोललं जात आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटानं 21 जागांवर निवडणूक लढवली होती. यात ठाकरेंना चांगलं यश मिळालं होतं. त्यांचे 9 खासदार निवडून आले होते. आता याच 9 खासदारांमधील 6 खासदार फुटणार असल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून या खासदारांना फोडण्यासाठी पडद्यामागे वाटाघाटी सुरू होते. ठाकरेंचे 5 खासदार शिंदे गटात प्रवेश घ्यायला आधीपासूनच तयार होते. मात्र एका खासदाराचं तळ्यात मळ्यात सुरू असल्याने ऑपरेशन टायगरमध्ये अडचण निर्माण होत होती. मात्र आता 6ही खासदार शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी तयार झाल्याची माहिती खात्रीशीर सूत्रांकडून देण्यात आली आहे. पक्षांतरबंदी कायद्यानुसार अपात्रतेची कारवाई टाळायची असेल तर ठाकरेंचे 9 पैकी 6 खासदार फुटणं आवश्यक आहे. हा आकडा पूर्ण झाल्यानंतरच ऑपरेशन टायगरवर अंतिम निर्णय घेतला जाणार होता. आता ठाकरेंचे 6 खासदार शिंदे गटात जाण्यासाठी तयार झाले असून येत्या संसदीय अधिवेशनाआधीच हे 6ही खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. याशिवाय काँग्रेसचेही काही आमदार खासदार फुटणार असल्याची सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं मुसंडी मारली होती, तर महायुती सपशेल बॅकफुटला आली होती. महाविकास आघाडीनं 48पैकी 30 जागांवर विजय मिळवला होता, तर महायुतीला अवघ्या 17 जागांवर यश मिळालं होतं. तर सांगलीची जागा काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी जिंकली होती. काँग्रेस हा राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता. काँग्रेसचे 13 खासदार निवडून आले होते. त्या खालोखाल भाजप आणि ठाकरे गटाचे प्रत्येकी 9 खासदार निवडून आले होते. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाने जबरदस्त कामगिरी करत अवघ्या 10 जागा लढवत 80च्या स्ट्राईक रेटनं 8 जागा जिंकल्या होत्या. दुसरीकडं शिंदे गटाचे 7 आणि अजित पवार गटाचा अवघा 1 खासदार निवडून आला होता. लोकसभेतील विजयानंतर महाविकास आघाडीला विधानसभेत देखील भरघोस यश मिळेल असं बोललं जात होतं. मात्र लाडकी बहीण योजना आणि इतर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजनांचा महायुतीला फायदा झाला. विधानसभेला भाजपने सर्वाधिक 132 जागा जिंकल्या. त्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गट 57, राष्ट्रवादी अजित पवार गट 41, काँग्रेस 16, शिवसेना ठाकरे गट 20 आणि शरद पवार गटाला अवघ्या 10 जागा मिळाल्या. 230 जागांसह महायुती प्रचंड बहुमताने पुन्हा सत्तेवर आली. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे निवडून आलेले 9 खासदार कोण? चला तर जाणून घेऊया या 9 खासदारांचा मतदारसंघ व नावं. हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, मुंबई उत्तर पूर्व संजय दीना पाटील, मुंबई दक्षिण अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई, नाशिक राजाभाऊ वाझे, धाराशिव ओमराजे निंबाळकर, परभणी संजय उर्फ बंडू जाधव, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, यवतमाळ वाशिम संजय देशमुख. आता या 9 खासदारांपैकी नेमके जसा दावा केला जातोय, सूत्रांकडून माहिती मिळते की जर आपण म्हटलं की ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झालेली आहे आणि राज्यात महाभूकंप होणार आहे, ठाकरे गट फुटण्याची तारीख देखील समोर आलेली आहे, तर या 9 खासदारांपैकी नेमके कोणते 6 खासदार फुटणार आहेत हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. एक मात्र नक्की की राज्यात पुन्हा महाभूकंप, ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण आणि ठाकरे गट फुटण्याची तारीख देखील समोर आल्याने राज्याच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.